खेड तालुक्यातील चिंचघर येथील जागृत श्री दत्तगुरूंच्या मंदिरात एक सुखद अनुभव नेहमीच भक्तगणांना पाहायला मिळतो. खेड तालुक्यातील नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी ओसंडून वाहते आणि तिचे पाणी श्री दत्त मंदिरातील दत्तगुरूंच्या पादुकांपर्यंत पोहोचते.
दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंच्या पादुकांपाशी आलेली आहे.
कित्येक वर्ष अनुभव दत्तभक्त अनुभवत असतात. याही वर्षी गुरुपौर्णिमेला हा सुखद अनुभव दत्तभक्तांना हेची देही हेची डोळा अनुभवता आलाय.
दरवर्षीचा आमचा अनुभव आहे आणि आज पोचले. दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंच्या पादुकांपाशी आलेली आहे. दरवर्षीचा आमचा अनुभव आहे आणि आज पोचले सकाळीच. या पादुका आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ही नदी आहे वाहणारी. देव दत्त, श्री.